हाय, हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेतच असाल. तर मी सारिका पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये व आपल्या youtube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ आज म्हणजे मी उशिराच व्हिडिओला सुरुवात केली आहे आणि आत्ता संध्याकाळचे चार वाजले, तर ऊन पण आहे भरपूर, उन्हाळा चालू आहे त्याच्यामुळे. आणि शाश्वतीला सकाळची शाळा असती, तिची सात ते बारा शाळा असती, त्याच्यामुळे ती पण लवकर येते घरी. तर घरात खूप पसारा करून ठेवते, काही काही खेळणी वगैरे. आणि आता कसं दो ऊन पण आहे बाहेर, त्याच्यामुळे बाहेर बी नाही पाठवता येत मुलांना खेळायला. तर चला मग व्हिडिओला केलेली सुरुवात. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आता संध्याकाळचं इथं माझं चार वाजले, इथं झाडून वगैरे चालले. त्याच्यानंतर म्हणजे आधी शाश्वती म्हटले की माझी वेणी घालून दे, तर तिची वेणी म्हणजे तेल वगैरे लावून चांगले केस वगैरे विचरून तिचे झट्टू वगैरे घालून दिला. त्याच्यानंतर म्हटलं झाडून वगैरे घ्यावं, तर हॉल झाडून घेतला. पलीकडल्या बेडमध्ये खेळत होती ती, तिने तिथं पण खूप पसारा केला होता, तर तो सगळा पसारा आवरला. त्याच्यानंतर हॉल आणि बेड झाडून घेतला. आणि तुम्ही बघू शकता बाहेर टपमध्ये मी गहू ठेवले, तर उन्हात दळण करायचं आहे गव्हाचं, म्हणून उन्हात ते गहू ठेवलेत. तर झाडून वगैरे घ्यावं म्हटलं, कपडे वगैरे काढून ठेवा. त्याच्यानंतर मग कपड्यांच्या घड्या वगैरे घातल्या की मग दळण करायचं होतं मला. तर चला आता पटपट कामावरते मी. आणि आता उन्हाळा आहे त्याच्यामुळे दिवस पण असा खूप मोठा मोठा आणि दिवस बोर पण होतं दिवसभर. पण आज काय माहिती, दररोज नाही एवढं, पण आज काय माहिती कशामुळं, पण आज आहे ना मला खूप बोर होतं आहे. आणि दिवस पण आजचा खूप म्हणजे डल गेला आहे, चांगला नाही गेला माझा दिवस. खूप असं बोर होतं आहे आणि करमत पण नाही आहे. काय माहिती आज असं काय झालं आहे म्हणून, पण खरंच करमत पण नाही आहे आणि बोर वाटते खूप आज. तर असो एका दिवशी होतं असं कधी कधी. तर मला आज झाले खूप बोर होत होतं आज. संध्याकाळी साहेबांना आल्यावर पण बोलले मी, ते म्हटले कुठं मैत्रिणीकडे तिकडे जात जावं बसायला बोलायला. मग एकट्या म्हणजे एकाच ठिकाणी राहून राहून माणूस बोर होतं ना, त्याच्यामुळे. तर म्हटलं ओके चालेल. आणि त्याच्यानंतर मग लगेच कपडे वगैरे आणून कपड्या वगैरे ग च्या घड्या घातल्या. आणि आज आहे शनिवार, तर शनिवार आज चौथा शनिवार आहे, पण साहेबांना काही सुट्टी नाही आहे आणि उद्या पण नाही संडेला सुट्टी. तर आता डायरेक्ट म्हणजे मार्च एंडिंग चालू आहे, त्याच्यामुळे काय त्यांना सुट्ट्याच नाही आहेत. गुढीपाडव्याच्या दिवशी रविवारी देखील त्यांना ऑफिस आहे आणि सोमवारी पण सुट्टी नाही आहे. सोमवारी पण कशाची तरी सुट्टी आहे कॅलेंडरमध्ये, ॲक्च्युली मी बघितली नाही, पण तरी पण त्यांना सुट्टी नाही आहे. डायरेक्ट आता एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यात आणि रविवारी अशीच त्यांना सुट्टी येईल. तर चला मग आता इथं मी पटपट आवरून घेते. तर आवरलं आहे माझं, म्हणजे दळण पण करून ठेवलं आणि कपडे पण आवरून ठेवले. त्याच्यानंतर मग आता स्वयंपाक करायचा आहे. तर संध्याकाळची आपली छान अशी देवपूजा मी करून घेतली, म्हणजे देवाला दिवा वगैरे लावून उदबत्ती वगैरे लावून मस्त असं देवाचं नामस्मरण करून घेतलं. त्याच्यानंतर म्हटलं स्वयंपाक वगैरे करता येईल, पण आज दिवस मूडच नव्हता स्वयंपाक वगैरे करायचा. तर मी यांना म्हटलं, ते पण आले होते सात वाजता, सहा साडेसहा पावणे सातच्या दरम्यान आले होते. मी यांना पण बोलले की आज आहे ना करमत पण नाही आहे आणि दिवस पण बोर बोर वाटतो आहे. तर काय माहिती कशामुळे झालं असं ना असं मला. तर त्याच्यानंतर मग दिवाबत्ती वगैरे करून घेतली आणि यांना बोलले मी स्वयंपाक वगैरे करायची पण माझी इच्छा नाही आहे, पण मुलांना कसं भूक लागते ना संध्याकाळच्या वेळेस, आणि तसं म्हटलं मुलांना उपाशी कसं ठेवायचं, त्याच्यामुळे मग फक्त वरण भात केला होता आणि देवाला तुळशीला दिवा लावला. त्याच्यानंतर मग लगेच थोड्या वेळ बसले मी. मग साहेब तर बोलत होते नको करू म्हणून स्वयंपाक, पण म्हटलं नको, थोडंसं वरण भात करते. मग मुलांनी पण खाल्ला वरण भात केलेला. आणि त्याच्यानंतर मग लगेच वरण भाताचं कुकर वगैरे लावलं आणि कुकर लावलं तोपर्यंत म्हटलं जे डबे वगैरे आहे तर मुलांचे आणि साहेबांचा डबा, बाकीचे दुपारी काही जेवलेले वगैरे भांडे होते तर ते घासून काढले. आणि डबा कसं उद्या पण सुट्टी नाही त्यांना, संडे तरी पण, त्याच्यामुळे म्हटलं सकाळी त्यांना डबा लागन, त्याच्यामुळे नको ठेवायला, घासून टाकावा. तर मग जेवढे होते शिल्लक तेवढे भांडे घासले आणि बाकीचे मग नंतर सॉरी बाकीचे तसेच ठेवले. जेवल्याच्या नंतर मग काही घासले नाही. तर इथं वरण भाताचं कुकर बंद केलं आहे मी आणि थंड झाले. तर आता वरण भात वरणाला फोडणी देते आणि त्याच्यानंतर मग कुकर वगैरे लगेच घासून ठेवते. तर लसूण निसलेला नव्हता, तर म्हटलं लसूण निसून आणि प्लेनच वरण बनवलं मी, टोमॅटो वगैरे काही नाही टाकलं, फक्त लसणाची आणि जिऱ्याची फोडणी दिली आणि लाल मिरची पावडर टाकली, दुसरं काहीसुद्धा नाही टाकलं. तर चला मग वरणाला फोडणी वगैरे दिली आणि आजचा व्हिडिओ एवढाच. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तर वरणाला फोडणी पण दिली आणि किचन वाटा पण क्लीन करून घेतला. चला मग पुन्हा भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला मग बाय.